गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला, आता आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज थोडंसं काम आहे ऑनलाईन, तेवढं एक दोन तास करूया, त्याच्यानंतर मग आपलं डेली रुटीन चालू करूया. चला निघतो, थोडंसं काम झालं की मग. नमस्कार मंडळी, तर मला सांगा, बाजारचे असे हे सुटे बटर आणि अशी कोरी चहा कोण कोण खात आहे अजून? लहानपणी मला हे आजोबा आणून द्यायचे, आता आपलं आपलं नाव लागतं आहे, पण टेस्ट आणि हे अजून तीच आहे. तर सांगा कोण कोण खातं किंवा खायचं? पाणी आज लवकर आलं. आज पाणी तसं ल- म्हटलं तर लवकर लवकर म्हणजे दुपारच्या बारा वाजता आलं आहे, म्हणजे ते लवकर झालं आताच. सकाळीच काय येत नाही, दुपारीच पाणी येतं. दर सकाळी नाही, दर संध्याकाळी नाही, कधी रामराम असतं याचं. नमस्कार मंडळी, आपण चाललो तर बाजारात. कशाला? तर त्याचे कॅप घेण्यासाठी, म्हणजे जे वॉल माउंटला जे लागतात ते इथे मिळतात. जवळ कणकवलीत तर एका ठिकाणी आहेत. आपल्या वैभवत मिळाले तर बेस्ट राहील, म्हणजे इथल्या इथे आणून ते आत्ताच्या आता वेल्ड करून बसवता येईल संध्याकाळपर्यंत. चला आता मिळतात का बघूया, असले तर लगेच काम करून टाकूया. इथे देवी बसणार आहे, ती तयारी चालू आहे. चला, जेवणाचा घाट झालेला आहे. मला आता काय भूक नाही, खाल्लेलं, सो आता भूक नाही आहे. आता संध्याकाळी काहीतरी थोडंसं खाईन आणि काम करायला घेईन तोपर्यंत. हो, पावसाचं आज काय खरं वाटत नाही आहे. घडघडतं सुद्धा आहे, पाऊस पण लागतोय. सकाळी जरा बरा होता, म्हणजे सा दहा साडेदहापर्यंत, पण त्याच्यानंतर जे चालू केलं ना, अजून चालू आहे. त्याच्यामुळे काय बाहेर काम करायला मिळत नाही. आणि जोपर्यंत हा दरवाजा आणि हे इकडचं फिक्स होत नाही तोपर्यंत मी तिकडची रूम पण शिफ्ट करू शकत नाही आहे. हा प्रॉब्लेम आहे सध्या. काय करायचं सुचेना.
काहीतरी उद्योग तर केला पाहिजे आजच्या पुरता. उद्या पाऊस कमी असेल तर काहीतरी नवीन बघू, पण आज तरी काहीतरी बघायला पाहिजे. देखते हैं क्या हो जाता है. आता टाइमपास काहीतरी रील्स वगैरे बनवत बसून काय करणार घरात बसून तरी वेळ तर जायला पाहिजे ना. हो. या वेलाला बरीच फुलं आलेली, पण काय आलं, पाऊस खूप मोठा पडतोय, त्याच्यामुळे ते थेंबाणी आणि ही सगळी मोडून गेली. काय ऑप्शन नाही त्याला. हे ते जामाचं झाड झालंय व्यवस्थित. मिरच्यांचं एक खत बऱ्यापैकी मुरलं, कारण दोन दिवस पाऊस जरा बरा होता, त्याच्यामुळे विरघळलं असेल ते घातलेलं बऱ्यापैकी जमिनीमध्ये. आता सगळी घाण राहिली या बाजूला, हे इकडे आणि इकडे मागे. मागे तर काय गच्चच झालंय सगळं, पण ठीक आहे, आता पाऊस जात नाही तर पण काही करू शकत नाही. आणि आता हे पाऊस जात नाही त्या तोपर्यंत असंच राहणार आहे, कारण ते खांब घालायला आणि इथे ते शेड तयार करायला वेळ जाणारच आहे. आणि जोपर्यंत उघडत नाही पाऊस तोपर्यंत काही करता येणार नाही. आणि प्रॉब्लेम हा होतोय, मला हा गेट पेंट करायचा आहे, काल केलेला सुकला. गेट पेंट करायचा नंतर परत ब्लॅक कलर काढायचा आहे, पण हा पावसाचे थेंब आहेत उडतात इथपर्यंत, हे परत ओला आहे खाली आहे तसं, त्याच्यामुळे नाही काढला कलर. हे आमचं कुरिअरवालं आणि हे आमचं कुरिअर काय असं माहीत नाही. हे कुरिअरवाले पावसा पाण्यातून बोचकी घेऊन पाण्यातून सगळं सांभाळत सांभाळत फिरतच. चुकान व्हायचा भिजला तर रागवू नकोत, एवढ्या पावसात ते तरी बिचारे काय करतले आहात. ओके, तर हे आहे पार्सल प्लांट आहे याच्यात, लाईव्ह प्लांट म्हणजे. तर याच्यात आहे मधुमालतीचं झाड जे मला तिथे लावायचं होतं, ते यातून आलेलं आहे. मिशोचं पार्सल आहे हे. चला त्याला ओपन करूया, बघूया काय कंडिशनला आलं आहे ते. हे बघा, मधुमालतीचं झाड मागवलं होतं, तर खूप छान पद्धतीने हे आलंय. आतमध्ये काय दिलंय माहीत नाही, नंतर वाचू. तर हे बघा, प्लांट छान कंडिशनला आलेला आहे.
म्हणजे जिवंत आहे, व्यवस्थित आहे, अजिबात पानं वगैरे कोमेजलेली नाही आहेत, छान पानं आहेत. हे बघा. आणि मिशोने डिलिव्हरसुद्धा छान केलं आणि याचं पॅकिंग पण छान आहे बघा आतमध्ये. बघा पॅकिंग खूप छान आलं आहे. एवढं हार्ड पॅकिंग आहे ना की ते प्लांट निघत नाही आहे आतून आहे. कदाचित खालची चिकटपट्टी त्याला चिकटलेली आहे. हे बघा. चला, छान पॅकिंगमध्ये आलं आहे. बघू आता पाऊस गेला तर तिथे लावून घेईन थोड्या वेळाने. हा आलाय मधुमालतीचा वेल, जी डार्क रेड आणि व्हाईट या दोन मिक्सरमध्ये आहे. पाऊस भरपूर आहे, लाईट गेलेली आहे. आता हरे राम हरे कृष्णा. या चहा प्यायला. आता कधी लाईट येईल काय माहीत. काहीतरी केलं असतं ते पण नाही, अंधारात काहीच करू शकत नाही. निवांत. आता व्हिडिओ किती मिनिटाचा बनतोय आज काय माहीत. चलो, जितना होगा उतना पोस्ट करेंगे. मी हिंदीत किती बोललो आहे, मालवणी बोला थोडा. मराठीत मालवणी बरं वाटतं ना, हिंदी बरं नाही वाटलं. हिंदीच ठीक आहे, मालवणी. व्हिडिओ कशात करू, हिंदी, मराठी, मालवणी? एक कमेंट करून सांगा जरा. आज दारात पाणी बघ किती आलंय ते, असं साठतं पाणी इथं. रस्ता त्या बाजूला, या बाजूला, मध्ये रस्ता वरती. आज लाईट गेलेली पण पुन्हा लाईट आली. ती अशी डीम लाईट आहे, पूर्ण डीम लाईट आहे. लाईट गेली तर माझ्याकडे एक प्लस पॉईंट आहे. <laughs> दोन लॅम्प घ्यायचे, उचलायचे, काढायचे आणि घरात घ्यायचे. घरात लाईटच लाईट. मग तो एक सध्या प्लस पॉईंट माझ्याकडे आहे. डीम झाली, परत गेली, पुन्हा आले, त्यात मग सगळा तो वेळ गेला आणि मोबाईल बंद झालेला. तर म्हटलं डीम लाईटमध्ये चार्ज नाही केला, म्हटलं एकदमच का फुल चार्ज होऊ दे, त्याच्यानंतर आपण बघतो. पण मग सगळं आवरलं जेवणाखाणाचं. भांडी आता ती कडक झालेली आहेत थोडीशी, त्याच्यामुळे ती भिजत ठेवली, उद्या सकाळी धुवून घेईन. आता बाकी काय नाही, आता आवरायचं आहे आणि झोपायचं आहे बस. जेवण वगैरे सगळं झालं आहे, आईचं आवरलं आहे, ते आता फक्त डायपर वगैरे घातलं की काम झालं. फ्रेश वगैरे करून आलं आहे तिला. लादी जराशी पुसायची किचनमधली, ते करून मग झोपून घेणार. चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, काळजी घ्या. पावसा पाण्यातून स्वतःची काळजी घ्या आणि हेल्दी राहा.